नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे ग्रामीण बँकेने केले कर्ज खात्यात जमा, व्यवस्थापकाने कोर्टात टाकण्याची धमकी दिली, महिलांचा आरोप. राज्यातील महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करून महिलांना आर्थिक सक्षम बनवण्याचा विडा उचलला. त्यासाठी पात्र महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा करणे सुरू केले. मात्र काही बँकांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे पात्र लाभार्थ्यांना न देता त्यांच्या कर्ज खात्यात जमा केल्याने योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागत आहे. उलट पैसे भेटणार नाही, तुमच्याशी जे बनते ते करा, तुम्हाला कोर्टात टाकू अशी उलट धमकी देऊन बँक व्यवस्थापकाने महिलांची बोळवण केल्याची घटना लाखांदूर तालुक्यातील परसोडी नाग येथील ग्रामीण बँकेत घडली आहे. दरम्यान सदर व्यवस्थापकाच्या विरोधात तहसीलदार मार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे लेखी तक्रार करण्यात आली आहे. लाखांदूर तालुक्यातील राजनी येथील महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मंजूर झाली असून दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये मिळाले. आता तिसरा हप्ता जमा झाल्याने राजनी येथील महिला ग्रामीण बँक परसोडी नाग येथे पैसे काढण्यासाठी गेल्या असता बँक व्यवस्थापकाने पैसे देण्यास नकार दिला. महिलांनी विचारपूस केली तर तुमच्या कर्ज खात्यात पैसे वळती करण्यात आल्याचे सांगितले. उलट व्यवस्थापकाने महिलांचा अपमान करीत कोर्टात टाकण्याची धमकी दिल्याचे आरोप महिलांनी केला आहे. वास्तविक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सदर योजनेतील पैसे लाभार्थ्यांना पूर्ण मिळाले पाहिजे, बँकांनी कर्ज खात्यात वळती करू नये अशी सक्त आदेश दिले असताना बँक व्यवस्थापकाने मुख्यमंत्र्यांच्या आदेशाची पायमल्ली केली आहे. दरम्यान पीडित महिलांनी लाखांदूर तहसीलदार मार्फत राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रार करून सदर व्यवस्थापकाच्या विरोधात कारवाईची मागणी केली आहे. तुमचं नाव सांगा आणि काय समस्या आहे तुमची?
माझे नाव सुनीता वकेकर आहे. आम्ही ग्रामीण विदर्भ कोकण बँक परसोडी येथून कर्ज घेतलेला होता.
हां.
त्या कर्जाला तीन वर्ष पूर्ण झाले. आम्ही पूर्ण सुरळीतपणे आपला कर्ज भरतच आहोत ना, भरून झालाच म्हणाल तरी चालते आमचा कर्ज.
हां.
तरी पण आमच्या लाडक्या बहिणीचे पैसे त्यांनी आम्हाला आता ह्या महिन्याचे न देता आमचे पूर्ण उरलेले, आमचे जे खात्यात होते ते उरलेले आणि जे लाडक्या बहिणीचे पैसे होते ते सुद्धा आमचे पूर्ण आमच्या अकाउंटमधून मायनस करून झिरोवर आणून ठेवले.
अच्छा.
तरी तो उलटा आम्ही मी त्याचा विचारायला गेला तो उलट आम्हालाच म्हणत आहे की तुमच्या जमते ते करून घ्या, मी कोर्टात तुम्हालाच टाकतो असं म्हणत आहे. आम्ही कोणाकडून तरी सल्ला घेतला नाही, येथपर्यंत आलो ना आम्ही तहसीलपर्यंत.
हं.
मुख्य आमचा जे आम्हाला शिंदे भाऊंना आमचे जे पहिले गेले होते घेतले होते आम्हाला दिले पैसे तीन हजार ते भेटले, पण आताच्या महिन्याचे पूर्ण पैसे त्यांना आमचे कर्ज सकट काढले त्यानं, त्यातून पूर्ण म्हणजे पूर्णच पैसे काटून टाकले त्यानं.
बरं, ठीक.
ते आम्हाला पुन्हा परत झाले पाहिजेत बँकेमधूनच आमचा कर्ज.
हां.
त्यांच्यावर ज्या मॅनेजर आहे ना त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.